सारण्यासाठी आपण आता एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि हे गूळ घेतलं आहे. मोदकाच्या सारण्यासाठी आता आपण एक वाटी खोबरं घेतलं आहे, ओलं नारळ आणि गूळ घेतलं आहे. आपण सारण करायचं, त्यासाठी आता आपण एक चमचा तूप घेऊया. आता विरघळलं त्यात आता आपण खोबरं टाकूया आणि गूळ टाकायचं आणि सतत ढवळत राहायचं 2-2 मिनिटाच्या नंतर, आता खालती लागला की करपून जातं. गूळ चांगला विरघळेपर्यंत आपल्याला हे सारण करायचं आहे. गूळ आणि खोबऱ्याचं चांगलं असं विरघळून झालं आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पूड टाकूया. आता वेलची पूड टाकते तर आणि वास पण खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागतं. आणि आता आपले सारण थोडंसं मऊ झालं की सारण रेडी झालं. आता आपण मोदकाचं पीठ केळवून घेऊया. आता आपण मोदकाचं पीठ केळवणार आहे, तर त्यासाठी आपल्याला एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. मोदकाचं पीठ नाही, तांदळाचं जे आपण पीठ असतं भाकरीला तेच आहे. आणि एक चमचा मैदा घेतला आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला पिठामध्ये. आणि आता जेवढी आपण वाटी पीठ घेणार तांदळाचं तेवढीच वाटी आपण पाणी घेणार आहे. कढईमध्ये आपण एक वाटी पाणी घ्यायचं आणि थोडंसं वरती अजून 1-2 चमचे म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घेऊया. आता आपण हे पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये पीठ टाकूया. पाण्यातच आता आपण एक चमचा तूप टाकूया आणि मीठ टाकायचं चवीनुसार. थोडंसं म्हणजे चव लागायला पिठाला एवढंसं आपण मीठ टाकायचं. तर चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण उकळी यायची वाट बघूया. तर अशी पाण्याला चांगली उकळी आली आहे, त्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ टाकूया. गॅस बारीक करूया आणि तांदळाचं पीठ टाकलं आणि लगेच त्याला आपण ढवळायचं नाही तर ते गुठला होती. आणि मैद्याचं पीठ टाकायचं आहे. मैद्याचं पिठाने कसं मोदकाचं पीठ फाटत नाही गोळे करताना, पारी लाटतो तेव्हा. आणि आता आपण चांगलं असं मिक्स करूया पाण्यात आणि त्याची पिठाची पण एक चांगली वाफ काढायची झाकण ठेवून. 2 मिनटं झालेली ताट ठेवून आता आपण काढूया, ढवळूया आपण त्याला, नाहीतर काय पीठ खाली लागेल. अजून आपण 2 मिनटं म्हणजे 3 मिनटं ठेवूया झाकण आणि चांगली वाफ झाली की आपण याला पीठ मळायला घेऊया आपण.
आता आपण परातीमध्ये पीठ काढून घेऊया आणि चांगलं मळायचं आहे. पीठ गरम गरम असतं म्हणून आपण ते ते वाटीने आपण असं मळून घ्यायचं थोडं थोडं. आणि फॅन खाली नका म्हणून, फॅन खाली मळलं तर पीठ सुकून जाईल. ते गरम गरम असतानाच आपल्याला त्याला मळायचं आहे. त्याला ना तेलाचा हात लावून चांगला पीठ असा मऊसूत मळून घेऊया. हे आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे. आता आपण याच्या छोटे छोटे गोळे करून पाऱ्या लाटणार आहे. आपण छोटा हुंदा घेतला पिठाचा, त्याला तेल लावलं आहे आणि आता आपण त्याच्याशी पातळ पातळ नाही जाडसर ठेवायची तशी पारी आता आपण लाटूया. एकदम हलकत हाताने आपण त्याला लाटून घ्यायचं. पारी अशी आपली लाटून झाली आहे, एकदम जाडी नाही आणि पातळ पण नाही. आता आपण त्यात सारण भरायचं. जास्त सारण झाले की जास्त गोड लागतं म्हणून थोडंसं कमी भरायचं. आणि आता आपण त्याला मोदकाचा आकार देऊया. दाखवते. सरळ बाजूने छोटे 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 काढून एकत्र आणायचा आणि वरचा शेंडा थोडासा काढायचा. आता असेच बाकीचे पण आपण मोदक करून घेऊया. आता आपले हे मोदक करून झालेत आणि हे जाळीला आपण तेल लावलं आहे आणि त्यावरती असे मोदक लावून ठेवलेत आपण. आणि पाणी ठेवलं होतं इथं, पाण्याला उकळी आली आहे. स्टीमर नसेल, स्टीमर आहे पण आता कमी होते म्हणून आता टोपाच्या जाळीमध्ये ठेवायचं उकळत. टोपात पाणी ठेवलं होतं, चांगली उकळी आली आहे. आणि आता आपण ही जाळी असं ठेवणार मोदकाची आणि वरती आपण झाकण ठेवूया. आणि झाकण असं पूर्ण बंद असायला हवं, नाहीतर पोकळ राहिला तर ते शिजणार नाही. आहे बघा, असं हे पूर्ण त्याला आपण कवर केलं आहे. आणि आता आपण मंद मंद मीडियमच ठेवूया, कारण की पाण्याला चांगली उकळी आली आहे. आणि चांगलं आपण 25 मिनटं म्हणजे अर्धा तास पण नाही, 20 मिनटं शिजवून घ्या. 20 ते 25 मिनटामध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे.
आता आपले 15 म्हणजे 20 मिनटं झाले आणि आता असे चांगले शिजून झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया बाहेर. आता हे मोदक थंड झाले आणि आपण काढून घेतले, चांगले शिजले आणि आता हे खायला रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही पण करा मोदक. आता गणपती बाप्पा येतील तेव्हा मोदक करा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.